नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोविंद शंकर गिरगुणे. या ठिकाणी यावर्षी खूपच पाऊस कमी झालेला आहे, तुम्हाला पण माहिती आहे. शासनानं आपले जे हवामान खाते आहे त्यांनी पण सांगितलेलं आहे की यावर्षी खूपच पर्सेंटेजमध्ये पाऊस कमी झालेला आहे. तरी बी आम्ही या ठिकाणी खोडवा राखलेला आहे. त्याचं मेन कारण म्हणजे त्याच्या आधीच आम्ही खोडवा राखण्याच्या आधीच आम्ही आमचं पाण्याचं नियोजन केलं होतं की पाणी ह्या ठिकाणी कसं कमी प्रमाणात, कमी पाणी असून कसं ते खोडव्याला चांगल्या प्रकारे ऊसाच्या मुळापर्यंत जाऊ शकते, त्यासाठी आम्ही नियोजन केलं होतं. तर तुम्ही बघू शकता एका सरीमध्ये तर सगळी पाचट एका सरीमधली काढलेली आहे आणि एका सरीमध्ये घातलेली आहे. तुम्ही बघू शकता एका आड एका आड एका आड एक एका आड एक, एक सरीमध्ये पाचट एक सरीमध्ये हे केलेलं आहे की पाचट आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने ते भुकटी करण्याची मशीन आणली होती, त्या मशीनतून भुकटी करून एका ह्याच्यामध्ये लावलेली आहे. तर बायांना रोजगार उपलब्ध झाला याच्यामुळे, कारण ते पाचट एका सरीमध्ये टाकावे लागले. अशा प्रकारे हे नियोजन लावून पाचट आणि या ठिकाणी मेन म्हणजे या पाचटीचा खत बी होतो काही दिवसांनी, तुम्ही बघू शकता. पाचटीचा खत झाल्यामुळे पाचट अक्षरशः नष्ट होऊन जाते ऊस मोठा झाल्यानंतर. तर तुम्ही बी असं बघू शकता, एका काकडीमध्ये करून एका काकडीमध्ये पाणी देऊन तुम्ही पण असं ऊस झोपवू शकता. कमी याप्रमाणे आपल्या पाण्याचं नियोजन करू शकता. जर तुमच्याकडे पाणी कमी जरी असेल तरी तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही या पद्धतीने पाचट एका साईडला टाकून हे करून तुम्ही पाण्याचं नियोजन करून ऊस झोपवू शकता. कारण ऊस नवीन लावायचं म्हणलं की लय मोठा खर्च येतो, 10,000 रुपये एकरी खर्च येतो कमीत कमी. त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने पाण्याचं नियोजन करू शकता, एवढं सांगतो. आणि जर तुम्हाला इच्छा असेल, जर तुमच्याकडे खरंच खूपच लय जास्त पाण्याची कमतरता असेल तर तुम्ही ऊस मोडा शक्यतो, कारण पुन्हा उन्हाळ्यामध्ये लय वाळून जातो, पुन्हा ते पोसत नाही बरोबर, पुन्हा वजन देत नाही, पुन्हा एकरी टन प्रति टन कमी पडतो. या ठिकाणी आम्हाला ह्या वर्षी झालता 80 एकरी 80 टन झाला होता ऊस. तर बघू शकता हे आमचं 1.5 एकरचा प्लॉट आहे. तिकडे फिरवर सगळीकडे इथून तिथून आम्ही असं नियोजन केलेलं आहे. तरी धन्यवाद.